नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 7 मे. आजपासून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर लगेच पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागाच्या उत्तर परिसरापासून इकडं आंध्र प्रदेश तामिळनाडूपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. तसेच इकडं सोलापूर तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे या परिसरापासून इकडं कर्नाटक तामिळनाडूपर्यंत आंध्र प्रदेश तामिळनाडू या भागावर हे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आज दुपारनंतर वातावरणात महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतरच पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल, तर काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, काही भागांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह होण्याची शक्यता आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका वाढल्याने कमाल तापमानात देखील काही भागांमध्ये वाढ बघायला मिळत आहे. उकाड्यात देखील वाढ झाल्यामुळे घामाच्या धारा बघायला मिळत आहे. कोकणातही आजही काही भागांमध्ये उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील काही भागामध्ये आजही उष्ण व दमट लाटेचा इशारा देण्यात आला आहे. मागील 48 तासामध्ये मालेगाव तसेच चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी तापमान जे होते ते 43 अंशाच्या आसपास, तर काही भागामध्ये 43 अंशाच्या पुढे देखील बघायला मिळाले. आज मित्रांनो, दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. सर्वात आधी दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोली आणि आसपासचा परिसर या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी वादळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली लगतचा जो काही भाग आहे, आसिफाबाद, अहेरी, भामरगड, कापसी, गडचिरोलीचा आसपासचा परिसर, चंद्रपूरचा आसपासचा भाग, ताडोबा, इकडं पंढरकावडापर्यंत पावसाचा जोर राहील. दुपारनंतर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर विभागामध्ये नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये नागपूर, उमरेड, भंडारा तसेच गोंदिया या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळू शकतो.
या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यातील देखील काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो परिसर आहे नांदेडचा एकदम कडेचा जो पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. उमरखेडचा पूर्व परिसर, नांदेडचा एकदम कडेचा पूर्व परिसर, निर्मलच्या आसपासचा परिसर मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया उत्तरी परिसरामध्ये जोर कमी राहील, विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळनंतर हळूहळू पावसाचा प्रभाव कमी होईल. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव मोकळं कोरडं वातावरण राहील, उष्ण वातावरण राहील. दुपारनंतर काही भागामध्ये वारे सुटण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर नाहीच्या बरोबर आहे, शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त नांदेड आणि एकदम कडेचा जो पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर इकडे लातूर आणि धाराशिवच्या एकदम कडेच्या दक्षिण परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये देखील मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. तसेच पुणे विभागामध्ये देखील मोकळं, कोरडं आणि उष्ण वातावरण राहण्याची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.